दिवसेंदिवस पुण्यामध्ये कोरोनाग्रस्तांची संख्या वाढत असून पुण्यामध्ये कोरोनाग्रस्तांची संख्या आता एकशे चार झाली असून आतापर्यंत एकवीसशे चार जणांची कोरोनाची तपासणी करण्यात आली आहे. आतापर्यंत एकूण पाच जणांचा मृत्यू झालेला आहे, तर रविवारी चोवीस तासामध्ये पुण्यात तीन जणांचा मृत्यू झालाय. पुण्यातील ससून रुग्णालयामध्ये दोघांचा तर औंध रुग्णालयामध्ये एकाचा मृत्यू झालाय. एकाच दिवसामध्ये तिघांचा मृत्यू झाल्यानं पुण्यामध्ये चिंतेचं वातावरण आहे. पुढची एक ब्रेकिंग बातमी बघूयात. मंगळवेढ्यामध्ये अंत्यविधीला एकत्र जमवून जमावबंदीचा आदेशाचा भंग केल्याप्रकरणी पोलिसांनी बावन्न जणांवर गुन्हा दाखल केलाय. मंगळवेढा शहरातील बोराळे नाका परिसरातील स्मशानभूमीमध्ये ही घटना घडलेली आहे. रविवारी संध्याकाळी स्मशानभूमीमध्ये अंत्यविधीसाठी हे लोक जमा झाले होते. ही बाब गस्तीवर असलेल्या पोलिसांच्या लक्षात आली आणि त्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. वीरेंद्र उत्पाद आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. वीरेंद्र, लोक लोक आपण बघतोय काही जमावबंदीच्या आदेशाचा भंग करतायत आणि तसाच प्रकार कुठेतरी मंगळवेढ्यात झालाय.
संदीप, सुदैवाने सोलापूर जिल्ह्यामध्ये अजून एकही पॉझिटिव्ह कोरोना रुग्ण सापडलेला नाहीये आणि mangalvedha, पंढरपूर या भागात को संशयित रुग्णही सापडलेले नसताना लोक मात्र ह्या विषय गांभीर्याने घेत घेत नाहीयेत असं निदर्शनास आलेलं आहे. काल मंगळवेढ्यामध्ये बोराळे नाका स्मशानभूमीमध्ये हे सर्व लोक एका ह्याला हे जमले होते अंत्यविधीसाठी आणि तेव्हा पोलिसांना निदर्शनास आले कुणीही मास्क घातलेले नव्हते, सोशल डिस्टन्सिंगचा कुठलाही नियम त्यांनी पाळला नव्हता, त्यामुळे पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांना त्याप्रमाणे पुढची कारवाई चालू केलेली आहे.
अगदी धन्यवाद वीरेंद्र, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.
संदीप.
तर मुंबईमध्ये सुद्धा कोरोनाग्रस्तांच्या संख्येमध्ये झपाट्यानं वाढ होते. मुंबईच्या सोळा वॉर्डमध्ये कोरोनाग्रस्त आढळून आलेत आणि याच पार्श्वभूमीवर महापालिकेकडून खबरदारीच्या उपाययोजना सुद्धा केल्या जात आहेत. मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी मुंबईमधल्या प्रत्येक वॉर्डनिहाय कोरोनाग्रस्त रुग्णांची माहिती घेतली आहे.
जी साऊथ या पूर्ण वरळी इथे अठ्ठावन्न पॉझिटिव्ह पेशंट आहेत. डी वॉर्डमध्ये एकतीस आहेत. के पूर्व म्हणजे अंधेरी पूर्व आणि अंधेरी पश्चिम इथे पंचवीस चोवीस या संख्येने आहेत. ई वॉर्ड ज्याला भायखळा म्हटलं जातो तो एकोणीस आहे. पी नॉर्थ ज्याला गोरेगाव वगैरे म्हटलं होतं तिथे तेरा आहे. एच वेस्ट ज्याला बँड्रासारखं म्हटलं जातं तिथे अठरा आहे. M west and M east इथे गोवंडी इथे सतरा सतरा आहेत. नॉर्थ चौदा आहेत. आर साऊथ अकरा, एस वॉर्ड अकरा, टी वॉर्ड we दहा आहे. C A L P नॉ पी नॉर्थ हे पाच सहा सात अशा पद्धतीने.
यानंतर.